गणपतीची मूर्ती बघताय, तेही शॅडो माती आणि पीओपीची. मग वेगवेगळ्या ठिकाणी जायची काय गरज? दोन्ही टाईपच्या मूर्त्या तुम्हाला एकाच ठिकाणी मिळतील, ते म्हणजे आपलं संदीप आर्ट्स. माहिती नाहीये? चला तर मी तुम्हाला दाखवते.
तुला आमच्या
बसवण्याच्या मूर्तीपासून ते मंडळाच्या मूर्त्यांपर्यंत सर्व प्रकारच्या मूर्त्या तुम्हाला इथे बघायला मिळतील.
तुला आमच्या
हडपसर भाजी मंडई तुम्ही इथे राहताय किंवा इथे जवळपासच्या एरियामध्ये जर तुम्ही राहत असाल तर त्यांचा पहिला कारखाना आहे हडपसर भाजी मंडई मगरआळी येथे. आणि जर तुम्ही लोणी, कुंजीरवाडी, उरुळी कांचन येथे राहत असाल तर त्यांचा दुसरा कारखाना आहे गुजर वस्ती कवडीपाठ येथे. जर तुम्ही सातारा या साईडला राहत असाल तर यांचा तिसराही कारखाना आहे बरं का, तोही साताऱ्यामध्ये करंजी नाका पिल्लेश्वरी नगरीमध्ये. लोकेशन तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये मिळून जाईल, नक्की विजिट करा.